ज्वारी वगैरे तर काढणी झालं होतं वाटतं. भांडे गिंडे खूपच बेकार झालं बघ, कसं जगावं शेतकऱ्यांनी, खूपच बेकार झालं.
हे पाहा ना, हे किती अवघड झालं ना, महागाई बी तिसरा धक्का होईल.
हे पाया ना, हे एवढाले जर झाड लहान लेकरासारखं जर जोपासून जर हे पीक असं जर हे होत असेल तर हे किती मोठं म्हणजे काय, आता हे कामातूनच गेले ना हे घड सगळे.
हा, गेलं गेलं. नाही ना, संपलं पिकलं नाही.
हे तर आलं होतं हे.
फुटकेच झाले ना त्याचे मोडून.
हे नाही, हे तर हे घड असे परिपक्व होण्याच्या स्थितीमध्ये हे झालं ना.
मुळीच पुन्हा झाली उपटून.
बस झालं. हे काल किती वाजता झालं हे?
संध्याकाळी 5:30.
5:30ला. तर आमच्याकडं एवढं नाही, हवा आली आमच्याकडे, पण एवढं म्हणजे हे थैमानच आहे ना, हे प्रचंड नुकसान झालेलं आहे.
हो,
काय किती वेळाने पाऊस पण चालू झाला त्याच्यात, पाऊसही सुरू झाला
पाऊसही सुरू झाला. पाऊस वारा सोबत
पाऊस, हवा, चक्रीवादळावानी झालं.
सोबतच.
चक्रीवादळ झाले आणि जरा काही
अवघड झालं बा, फारच प्रचंड नुकसान झालं. किती हेक्टर केळी असेल आपल्या याच्यामध्ये?
माळकिनीमध्ये कमीत कमी असेल.
बहुत नुकसान हो रे. काय करा कास्तकार खूप जगर भा एरिया काय मार्ग छे बा આપણે एवढ्या
मराठी पाळी आहे ना
काय कास्तकारी मयत पाळीचं भाई.
याच्यामध्ये.
अब एखादी एकदम.
यावर्षी सुरुवातीपासूनच प्रचंड अतिवृष्टी झाली. त्यानंतर आता अवकाळी पावसामुळं काल महागाव तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात केळी आणि भाजीपाला पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि महागाव तालुका हा भाजीपाला आणि केळी पिकासाठी प्रसिद्ध आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं कंबरडं कालच्या या अवकाळी पावसामुळं मोडलेलं आहे. त्याचप्रमाणे यवतमाळ तालुक्यामध्ये सुद्धा चौदरा, बरबडा या भागामध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे. परंतु शासनाचं याच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष आहे.
मागच्या वर्षीचे जे पावसाळ्यातले अतिवृष्टीचे पैसे होते ते सुद्धा अजून शेतकऱ्यांना मिळालेले नाही. त्याचप्रमाणे पीक विमा जी योजना होती त्याचे पैसेसुद्धा मिळाले नाही. विमा कंपनी त्या बाबतीत याद्यासुद्धा देण्यास तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये शासन शेतकऱ्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत आहे. आमचं शेतकरी म्हणून यावर्षी संपूर्ण म्हणजे अतिवृष्टी आणि भावामुळे शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. माझी शासनाला विनंती आहे की त्यांनी पंचनामे करून तातडीनं सर्व शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यात यावी.
महागाव तालुक्यातील माळकिनी या शेतशिवारामध्ये काल सायंकाळी झालेल्या न भूतो न भविष्यती अशा मेघगर्जनेसह मुसळधार पावसामध्ये हव्यामध्ये प्रचंड शेकडो हेक्टरवरील केळी या पिकाचं नुकसान झालेलं आहे. शेतकरी आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झालेला आहे. या कालच्या पावसामुळे होत्याचं नव्हतं झालं, पूर्णतः वीज खंडित झाली, झाडं उन्मळून पडली आणि आज शेतामध्ये शेतकरी गेल्यानंतर ते नुकसान पाहून तो प्रचंड मानसिक तणावाखाली आणि नैराश्याच्या गर्तेत सापडलेला आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाकडे मागणी करतो की या नैसर्गिक आपत्तीमध्ये आणि सततच्या नापिकीमुळे, अतिवृष्टीमुळे व अवेळी पावसामुळे शेतकरी प्रचंड हतबल आणि हताश झालेला आहे. या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या मदत देऊन त्याला उभं करण्याचं काम केंद्र आणि राज्य शासनानं करावं व झालेल्या नुकसानीचं तातडीने पंचनामा करावा अशी मागणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्य शासनाकडे व जिल्हा प्रशासनाकडे करतो.
माळकिनी शिवारामध्ये काल चक्रीवादळामुळे 6:30च्या दरम्यान रात्री संध्याकाळी केळीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी शासनानं आम्हाला मदत द्यावी, शासनाने पंचनामे करावे. या इथं कुठलाही कर्मचारी सध्या आलेला नाही आणि आम्हाला आर्थिक मदत द्यावी अशी शासनाला विनंती करतो आम्ही सर्व.